कथेचं शीर्षक आहे ती, मी आणि तो. ती, मी आणि तो. लेखक रत्नाकरमतकरी. ऐकूया. मनुष्य खून का करतो? बहुतेक वेळा स्वार्थासाठी करतो. एखादा म्हातारा काका मेल्यानंतर त्याची इस्टेट पदरात पडायची असते म्हणून त्याचा काटा काढतो. किंवा आर्थिक नसला तर दुसरा कसला तरी स्वार्थी हेतू खुनामागे असतो. संसार मनाजोगता होत नसल्यास पत्नीची अडगळ वाटेतून दूर केली जाते. सामाजिक प्रतिष्ठेच्या आशेने प्रतिस्पर्ध्याचा निकाल लावला जातो. कधी आपलं सुख हिरावून घेणाऱ्याचं पारिपत्य करून सुडाचं समाधान मिळवलं जातं. हे सगळे खून करणारे लोक बहुधा हुशार आणि धूर्त असतात. स्वतःचा हेतू साधण्यासाठी ते बरोबर काळ वेळ साधून बऱ्याच आधीपासून सगळी योजना करून आपला कार्यभाग उरकत असतात. स्वतःवर आळ येणार नाही अशी काळजी घेतात आणि मग वैरी जगातून नाहीसा झाल्यावर समाधानाचा सुस्कारा सोडतात. पण खुनी लोकांची याहीपेक्षा वेगळी अशी एक जात असते बरं का. हे लोक फार काही योजना करत नाहीत, बेत करत नाहीत. स्वतः ते कृत्य करताना पकडले जाऊ नये इतकी जाणीव त्यांना निसर्गतःच असते. त्यासाठी ते थोडीफार सावधगिरी घेतात. पण आधीपासून बेत करून एखाद्याचा खून त्यांना करायचा नसतो, कारण त्यांना मुळी आपला वैरीच ठाऊक नसतो. किंबहुना त्यांच्या हत्याराला बळी पडलेल्या व्यक्तीशी त्यांचं वैर नसतंच मुळी. कधीकधी तर साधी ओळखसुद्धा नसते. त्या हत्येचा त्या व्यक्तीशी काही संबंध नसतो. केवळ हत्येचं समाधान, बस एवढाच त्या कृत्यामागील हेतू असतो. असे खून करणारे खुनी हे एका परीने माथेफिरूच म्हटले पाहिजेत. तसे ते एरवी अगदी निरुपद्रवी आणि समंजस वाटतात. आपल्या हातून घडणाऱ्या कृत्यांबद्दल त्यांना शिसारी येते, परंतु नको असलेला आजार ज्याप्रमाणे हतबल करतो त्याप्रमाणे अधूनमधून येणाऱ्या या लहरींपुढे ते अगदी असहाय्य असतात. एकदा का अशी लहर आली की ते जणू भ्रमिष्ट होऊन जातात. त्यांचं सगळं व्यक्तिमत्व बदलून जातं. आपण काय करत आहोत याचं भानच हरपतं. आणि मग ही माथे फिरू भ्रमिष्ट माणसं केवळ हत्येच्या समाधानासाठी हत्यार उचलतात.
काल परवाचीच गोष्ट बघा ना, मी पार्कमध्ये बसलो होतो. सूर्यास्त होऊन गेला होता. आकाशातले सगळे नयनरम्य रंग पुसले गेले होते आणि तिथे हळूहळू एक करडी छटा पसरू लागली होती. पार्कमधली हिरवळसुद्धा धुरकट हिरवी दिसू लागली होती आणि दूरवरची झाडांची राई तर अधिकच गर्द दिसत होती. काळोखाबरोबरच हळूहळू धुकंही तरंगत येत होतं. अदलामधला देखावा पुसला जात होता आणि त्याला एकंदरीतच एक गूढ अमानुष कळा चढली होती. मी आपल्या हातातला पेपर उलटसुलट फिरवीत वाचलेल्या त्याच त्याच बातम्या परत परत चाळत होतो. आजच्या पेपरमध्ये एक बातमी अगदी ठळक अक्षरात छापली होती. शहरात नरराक्षसाने सुरू केलेलं हत्याकांड अशा शीर्षकाखाली छापलेल्या त्या बातमीचा सारांश असा होता की शहरात एक खुनी इसम मोकाट सुटला होता आणि त्याने आजवर 3 सुंदर तरुणींची हत्या केली होती. या तिन्ही तरुणींमध्ये कसलंही नातं नव्हतं. एवढंच नाही तर त्या तिघीही समाजाच्या सर्वस्वी भिन्न पातळ्यांमधल्या होत्या. एक नर्स होती, एक वेश्या होती, तर एक कॉलेज विद्यार्थिनी होती. हे तिन्ही खून सुऱ्याने केलेले होते. सुरा मारण्याच्या पद्धतीवरून ते एकाच व्यक्तीने केले असावेत असं वाटत होतं. सुरा चालवायला जो जोर लागला होता त्यावरून एखाद्या तगड्या पुरुषाचं हे काम असावं असं वाटत होतं. तिन्ही प्रेतांवर बलात्काराच्या कसल्याही खुणा नव्हत्या. त्यामुळे अत्याचार करून हे खून केले असतील असं मानायला जागा नव्हती. खुनी इस्माचा या खुनांमागील हेतू काय हेच पोलीस खात्याच्या लक्षात येऊ शकत नव्हतं. त्यामुळे मानसशास्त्रज्ञ ज्याला एक संहारक विकृती म्हणतील एवढंच त्या गुन्ह्यांचं स्पष्टीकरण देता येत होतं. लहर, एक क्षणिक लहर. सुंदर तरुणी दिसताच मनात निर्माण होणारी एक विकृत भावना. पार्कमधील बहुतेक माणसं निघून गेली होती. दिवसभराची मुलांची गजबज अगदी बंद पडली होती. पार्कमधलं कारंजसुद्धा बंद झालं होतं. बँड थांबला होता. दिवसभर हसणाऱ्या खेळणाऱ्या त्या पार्कला आता स्मशान कळा आली होती. हवेतली थंडीही वाढू लागली होती. माझ्याकडेच फक्त आणखीन एकच मनुष्य तिथल्या बाकावर बसला होता.
काळोख पडू लागला होता. हळूहळू पेपरवरची अक्षरं दिसेनाशी झाली होती. तेव्हा मी पेपर चाळणं थांबवलं. मला घरी जायची घाई नव्हती, म्हणून मी तसाच आजूबाजूला बघत बसून राहिलो. बाकावर बसलेल्या माणसाने एकदम माझं लक्ष वेधून घेतलं. तो एक तगडा मनुष्य असावा. असावा म्हणण्याचं कारण म्हणजे त्याने आपली हॅट शक्य तितकी कपाळावर ओढून घेतली होती, त्यामुळे त्याचा चेहरा नीट दिसत नव्हता. पण तो कुणाच्या लक्षात येऊ नये म्हणून जर त्याने तसं केलं असेल तर तो फार काही मोठासा शहाणपणा नव्हता, कारण त्या हॅटमुळे त्याच्याकडे कुणाचंही लक्ष चटकन वेधलं असतं. एक तर आपल्याकडे फार थोडे लोक हॅट वापरतात आणि दुसरं म्हणजे वापरलीच तर ती उन्हासाठी वापरतात, रात्री अपरात्री घालून फिरत नाहीत. त्याच्या अंगावर एक जाड लांब कोट होता. त्याची कॉलर देखील त्याने शक्य तेवढी वर खेचून घेतली होती. मधून मधून तो सिगरेट पेटवत होता, तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर प्रकाश पडत असे. पण इतक्या अंतरावरून त्याचा चेहरा दिसणं शक्य नव्हतं. पार्कमधले दिवे लागले, पण त्यांचा प्रकाश फार मंद होता. शिवाय माझ्या बाकाच्या जवळ दिवा नव्हता, नाहीतर मी पुन्हा पेपर वाचवू लागलो असतो. अर्थात मी आजूबाजूला पाहतच बसून राहिलो. झाडांमध्ये पाखरे फडफडू लागली. एका रिकाम्या बाकावर एक तरुणी येऊन बसली. ती तरुणी सुंदर असावी, निदान आकर्षक तरी नक्कीच असावी. तिच्या बाकाजवळच दिवा जळत असावा. त्याच्या प्रकाशात तिची आकृती खूप देखणी दिसत होती. रूप अगदी स्पष्टपणे कळत नव्हतं, पण वर्ण गोरा होता आणि शरीरयष्टी नाजूक पण मोहक होती. हॅटवाल्या माणसाने मान वर उचलून तिच्याकडे पाहिलं. क्षणभर तो तिच्याकडे पाहतच राहिला. मग त्याला मी तिथे असल्याची जाणीव झाली. क्षणभर तिने माझ्याकडे पाहिलं. मग माझंही लक्ष त्याच्याकडे आहे हे ध्यानात येताच तो दुसरीकडे पाहू लागला. त्या मुलीच्या हातात पर्स होती. ती बहुधा नोकरी करणारी मुलगी असावी. पण मग इतक्या उशिरा ती पार्कमध्ये काय करत होती? घरी कोणी हिची वाट पाहणारं नव्हतं काय? आणि समजा नसलं तरी इतक्या उशिरा अशा ठिकाणी येऊन बसणं धोक्याचं नव्हतं का? आजच्या पेपरमधली ती बातमी हिने वाचलेली दिसत नसावी.
त्या बातमीत शेवटी असा स्पष्ट इशारा दिलेला होता की तरुण मुलींनी आता संध्याकाळी उशिरापर्यंत बाहेर राहणं धोक्याचं आहे. तिने पर्स उघडली. तिच्यातलं एक पत्र बाहेर काढलं. ते फार चुरगळलेलं असावं, कारण ते पुन्हा पुन्हा सरळ करायला तिला बरेच प्रयास पडले. पत्र सरळ करून ती दिव्याच्या मंद प्रकाशात वाचू लागली. पत्र वाचता वाचता ते हातातल्या छोट्या रुमालाने अधूनमधून डोळे पुशीत होती. त्या अर्थी त्या पत्रातल्या मजकुराने तिला दुःख होत असावं आणि तरीही का कोण जाणे ती ते पत्र वाचितच होती. पुन्हा पुन्हा वाचत असावी, कारण ते एवढंसं पत्र तिच्यासमोर कितीतरी वेळ होतं. तिची अवस्था आता माझ्या ध्यानात येऊन चुकली होती. तिच्या मनाला यातना देणारं पण अत्यंत जिव्हाळ्याचं असं ते पत्र असावं. बहुधा तिचं प्रेम संपुष्टात आलं असावं किंवा तसंच काहीतरी. त्यामुळे ते पत्र वाचण्यासाठी ती इथे अशा आडबाजूला येऊन बसली असावी. शोक करून मनातल्या दुःखाला थोडी वाट करून द्यावी यासाठी. जिथे अश्रू पाहून चौकशी करायला कोणी परिचित नसतील अशा ठिकाणी निसर्गाच्या सान्निध्यात मनाला थोडं शांत वाटावं म्हणून स्वतःच्या दुःखामुळेच साहजिकपणे तिला या अशा कातरवेळी इथे येण्यातला धोका जाणवला नसणार. तो हॅटवाला गृहस्थ तिची प्रत्येक हालचाल न्याहाळीत होता. मधून मधून त्याचा हात कोटाच्या खिशात जात होता. आता आता काळोख चांगलाच पडला होता. दूरवरून एखाद्या कुत्र्याचं विव्हळणं ऐकू येत होतं. बाकी बाकी सारं कसं शांत होतं. हळूहळू पूर्व दिशेला प्रकाश दिसू लागला. त्यामुळे पार्कमधले दिवे अधिकच मंद वाटू लागले. आता चंद्रोदय जवळ आला होता. असं म्हणतात की भ्रमिष्ट मेंदूवर चंद्राचा अधिकच वाईट परिणाम होतो. हॅटवाला गृहस्थ अस्वस्थपणे माझ्याकडे पाहत होता. पण तो किंवा ती तरुणी पार्कमधून उठेपर्यंत मी माझ्या जागेवरून उठणार नव्हतो. माझ्याच्याने राहावेना. त्या तरुणीकडे पाहिलं. ती तरुणी मात्र आपल्याच दुःखात बुडून गेल्यासारखी बसून राहिली होती. आम्हा दोघांकडे तिचं लक्षच नव्हतं. एकवार तिने उजळलेल्या पूर्व दिशेकडे पाहिलं आणि पुन्हा ती डोळे टिपू लागली. मी खिशातून फाउंटन पेन काढलं. त्यात लाल शाई होती. त्या पेनने मी पेपरमधल्या बातमीभोवती एक तांबडा चौकोन काढला. बाजूला लिहिलं, टेक केअर. आणि तिच्याजवळ गेलो. अदबीने तिच्या शेजारीच तो पेपर टाकला आणि माझ्या बाकावर परतलो.
माझी ही युक्ती प्रमाणाबाहेर यशस्वी झाली. तिने माझ्याकडे ओझरतं पाहिलं, पण त्याहीपेक्षा कुतूहल न आवरून त्या पेपरवरून तिने नजर टाकली आणि मग ती तो मजकूर वाचू लागली. या ऐवजी मी जर तिच्याशी जाऊन बोललो असतो तर कदाचित आपले अश्रू दिसल्याची लाज वाटून ती कावरीबावरी झाली असती. मग माझ्यावर चिडली असती, मला अदवा तदवा बोलली असती. कदाचित ओळख नसताना पार्कमध्ये एकदम भेटून बोलल्यामुळे माझ्या हेतूविषयी तिला शंका आली असती. मला जे सांगायचं होतं ते मग तिला केवळ निमित्त मात्र वाटलं असतं. तिने ते ऐकून तरी घेतलं असतं की नाही हे सांगणं कठीण आहे. मग अशा विचित्र गोष्टीचं स्पष्टीकरण. विस्फारित नजरेने तिने तो सारा मजकूर वाचला, पुन्हा पुन्हा वाचला. एकदाच तिने माझ्याकडे पाहिल्यासारखं केलं आणि नंतर ती समोरच्या हॅटवाल्याकडे पाहू लागली. म्हणजे माझा इशारा तिला बरोबर समजला होता. चकित नजरेने ती त्याच्याकडे पाहतच राहिली. त्याने शांतपणे खिशातून सिगरेट काढली आणि शिलगावली. तिने इकडे तिकडे पाहिलं. पुन्हा ती त्याच्याकडे पाहू लागली. त्याने कोटाच्या खिशात हात घातला, आगपेटी ठेवली, इतर वस्तू चाचपल्यासारखं केलं. हे सारं करताना तो तिच्याकडे पाहतच होता. आता मात्र ती घाबरल्यासारखी दिसू लागली. सगळीकडे मान वळवून तिने कुठे कोणी दिसतंय का ते पाहिलं. जवळपास चिटपाखरूही नव्हतं. फक्त ती, मी आणि तो. होता होता चंद्रोदय झाला. पार्कमधली हिरवळ राखेसारखी दिसू लागली. चंद्रप्रकाशात त्या इसमाची काळी आकृती अधिकच गूढ व प्रचंड भासू लागली. त्याची नजर अजूनही तिच्याकडेच रोखलेली होती. आता मात्र ती चांगलीच घाबरली असावी, कारण तिने आपलं सामान गोळा केलं आणि ती उठून उभी राहिली. तक्षणी तक्षणी तोही उठून उभा राहिला. क्षणभर तिचा गोंधळ उडालेला दिसला. काय करावं तिला सुचेना. तोही जागचा हलत नव्हता. नवीन सिगारेट काढून आधीच्या सिगरेटवर ती पेटवीत तो एकाच जागी स्थिर उभा होता. तिला चालू लागणं कठीण वाटत होतं. परत खाली बसावं तर तोही पुन्हा तळ देऊन बसेल याबद्दल तिला मुळीच शंका नव्हती. दूरवरची झाडांची राई सळसळत होती. त्यामुळे काळोखाच्या लाटा फुटत राहाव्यात तसं वाटत होतं. आपण वाचलेल्या बातमीतील भीती तिला आता पूर्णार्थाने जाणवू लागली होती. शेवटी एकटीनेच जाण्याचा तिचा धीर मावळला. ती माझ्या बाकाशी येऊन उभी राहिली आणि अत्यंत दीनवाण्या सुरात म्हणाली, मला पोहोचवता?
मी होकारार्थी मान डोलावली. तेवढ्यानेच तिला किती धीर आला. माझ्या सोबतीने कुणालाही धीर यावा ह्यात नवल नव्हतं. माझा चेहरा सौम्य आणि सस्मित आहे. माझ्यावर कुणाचाही चटकन विश्वास बसतो. मी तसा मध्यमवयीन आहे, पण अजूनही 2-3 तरुणांना लोळवेन एवढी ताकद आहे माझ्यामध्ये. मी उठलो आणि स्मित करून तिला म्हणालो, चला. भीती भीती ही किती प्रभावी भावना आहे हे माझ्या त्यावेळी प्रथमच इतकं चांगलं लक्षात आलं. आत्ताच्या या भीतीच्या भावनेने तिचं मघाचं सारं दुःख पुसून टाकलं होतं. तिच्या साऱ्या आयुष्याशी निगडीत असलेलं ते दुःख आणि ते पत्र ती या क्षणी साफ विसरून गेली होती. आता फक्त तिला हे क्षणच महत्त्वाचे वाटत होते. पार्कमधून बाहेर पडणं आणि सुखरूप घरी जाणं या घटनेला एकदम प्रचंड महत्त्व प्राप्त झालं होतं, अगदी शक्याशक्यतेच्या कोटीतलं. ती बातमी जर तिच्या नजरेला पडली नसती तर अजूनही ती त्या दुःखाला कवटाळून बसली असती. त्या दुःखापेक्षा मरण बरं असं खुळ्यासारखं म्हणाली असती. पण आता आता तिला मरणातलं दुःख दिसायला लागलं होतं. भीतीने तिचा चेहरा आक्रसला होता. श्वासोश्वास जोराने चालला होता. तोंडून शब्द नीट फुटत नव्हता. पण तरीही आयत्या वेळेला माझी सोबत मिळाली याविषयी तिला थोडं समाधान वाटत होतं. मी आपण होऊन जाऊन तिला जो इशारा दिला त्याविषयी कृतज्ञता वाटत होती. माझी सहानुभूती ओळखूनच ती माझ्या आसऱ्याला आली होती. आम्ही दोघेही पार्कच्या बाहेर पडलो. मी खांद्यावरून वळून पाहिलं. तो देखील निघाला होता. तिलाही ते जाणवलं, कारण तिच्या तोंडून असा उद्गार निघाला. मी मुद्दामच थांबलो. तीही थांबली. तो देखील थांबला. खिशातून काही पडल्याचा बहाणा करत इकडे तिकडे शोधल्यासारखं दाखवत. मग मात्र आम्ही चालू लागलो. आमच्या मागे थोडं अंतर राखून तोही चालू लागला. पार्कच्या बाहेर कुणीही नव्हतं. सहसा असं नसतं, पण आज आज कुणीही नव्हतं. पोलीस नव्हता, <laughs> यात काही आश्चर्य नव्हतं, पण भिकारी जुगारी असलेही कोणी नव्हते. बाहेर पडताच आम्ही डावीकडून चालू लागलो. तो इसम बहुधा उजवीकडे वळणार नाही असं आम्हाला वाटत होतं आणि तसंच झालं.
त्याने आमच्या पाठीमागे येणं चालूच ठेवलं. डांबरी रस्त्यावर त्याच्या बुटांचा टाप टाप आवाज केवढा मोठा वाटत होता. ती माझ्याबरोबर चालत होती तरी भीतीने थरथरतच होती. हवेतील थंडी वाढत होती. तिचे दातही वाजू लागले. त्याच्या बुटांच्या प्रत्येक नादाबरोबर ती दचकत होती. असहाय्यपणे माझ्याकडे पाहत होती. माझ्या शक्तीवर तिचा विश्वास होता, पण तरीही पाठलाग करणाऱ्या माणसाचं काही एक अतिमानवी भय तिला वाटत असावं. मध्येच ती माझ्या अगदी जवळून चालू लागे आणि मग माझं परकेपण लक्षात येताच चटकन दूर होई. ती सुंदर होती. ती सुंदर होती यात शंकाच नाही. भीतीच्या अशुभ सावलीखालूनही तिचा चेहरा मोहक वाटत होता. केस विस्कटलेले होते. त्यांच्या बटा कपाळावर लोळत होत्या. चंद्र वाटभर आमच्याबरोबर होता. मध्ये मध्ये तो ढगातून बाहेर पडत होता तेव्हा तिच्या केसांवर एक हलकी रेशमी तुकतुकी येत होती. खांद्याला लटकवलेली तिची पर्स तिच्या धपापणाऱ्या जीवासारखीच वर खाली होत होती आणि पाठीमागे पाठीमागे तो न थांबणारा आवाज, टाप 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 टाप. तिला धीर यावा म्हणून मी थोडंफार बोलत होतो. तीही अधूनमधून उत्तरं देत होती. तिने सांगितलं की तिचं घर माझ्या घराच्याही पुढे होतं. रस्त्यावर एकही टॅक्सी नव्हती. मध्येच एखादी प्रायव्हेट गाडी जाई, पण रस्ता निर्मनुष्य असल्यामुळे ती इतकी जोरात जाई की तिला थांबवणं अशक्यच होतं. सबंध रस्त्यावर आम्ही तिघेच होतो. ती, मी आणि तो. रस्त्याकडेने एखादं कुत्रं मध्येच जागं होऊन भुंकू लागे. या पलीकडे कसलाही आवाज नव्हता. आमच्या चपलांचा आवाज आणि पाठीमागे टाप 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 टाप. भीतीमुळे तिच्याने चालवत नव्हतं, तरी तिचा वेग अधिकाधिक वाढत होता. आम्ही वेग वाढवला की त्याचाही वेग वाढत होता. आता तो मुळीच थांबत नव्हता, अगदी सिगरेट शिलगवण्यापुरता देखील. चंद्रप्रकाशात रस्ता अजगरासारखा पसरला होता. नेहमीच्या ओळखीच्या वस्तूंनाही करडं काळं असं भीषण आकार आले होते. तिच्या तोंडून भीतीने शब्द फुटत नव्हता. मी मधून मधून हात बगलेत धरून ऊब आणण्याचा प्रयत्न करत होतो. एक मात्र खरं, त्याच्या आमच्यातलं ठराविक अंतर कायम होतं. त्याहून जवळ येण्याचा प्रयत्न तो करत नव्हता. होता होता माझं घर आलं. मी पोहोचवायला आलो असतो तरीही ती पुढे जायला नाखुश होती. ती माझ्याबरोबर वर आली. माझ्या इमारतीत आम्ही येताच बुटांचा आवाज अर्थातच बंद झाला. असं वाटलं की जसा काही तो युगानुयुगे आम्ही ऐकतोच आहोत. दार उघडताच ती खुर्चीत कोसळली. विलक्षण ताण पडल्याने तिला थकवा आला होता. एवढ्या थंडीत तिचा चेहरा घामाने डबडबला होता. पाणी, पाणी. तिने कसंबसं पाणी मागितलं. मी तिला पाणी आणून दिलं आणि चहा ठेवायला घरात गेलो. माझी नजर खिडकीतून बाहेर गेली. निळ्या शार आकाशात मोठं वाटोळं चंद्रबिंब उगवलं होतं. ते झगझगत होतं, लहान मोठं होत होतं. मी बाहेर आलो. ती ती मोठ्याने किंचाळली. दार धाड दिशी उघडलं गेलं. दारात तो उभा होता. त्याच्या तोंडातली पोलिसाची शिट्टी कर्कश वाजली. एकदा, दोनदा, तीनदा आणि आणि माझ्या हातातला सुरा खाली गळून पडला.